श्री स्वामी समर्थ. दिनांक सहा जानेवारी रोजी म्हणजेच उद्या अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. प्रामुख्याने हा योग वर्षातून फक्त एक किंवा दोन वेळेला येतो आणि हा योग प्रत्येक गणेश भक्तासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि लाभाचा योग आहे. उद्याच्या दिवशी जर आपण भक्तीने भगवान गणेशांची उपासना केली किंवा जर आपण उपवास केला तर एकवीस संकष्टी चतुर्थी उपवास केल्याचे आपल्याला फळ प्राप्त होते आणि भगवान गणेशांच्या कृपेचा वर्षाव होतो. म्हणून उद्याच्या दिवशी आपण उपवास अवश्य करावा आणि भगवान गणेशांची पूजा करावी. तसेच सर्व भक्तांवर गणपती बाप्पांची भरपूर कृपादृष्टी होण्यासाठी भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर उद्या सायंकाळी ठीक सात वाजता भगवान गणेशांना महाअभिषेक सेवा संपन्न होणार आहे. तरी पण आपण या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा. साधारण एक ते दीड तासाची ही सेवा असणार आहे. या सेवेसाठी लागणारं जे काही साहित्य असेल ते आपल्याला कमेंटमध्ये पाहायला मिळेल. ते साहित्य सोबत घेऊन आपण ठीक सात वाजता भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर येऊन या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक आपल्याला इंस्टाग्राम बायोमध्ये किंवा इंस्टाग्राम स्टोरीला नक्की मिळेल. या सेवेचा अवश्य लाभ घ्यावा आणि आपल्या कुटुंबियांनासुद्धा या सेवेमध्ये सहभागी करून घ्यावे. श्री स्वामी समर्थ.